प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या वतीनं बहारदार मिरवणूक काढून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीची सांगता करण्यात आली.
प्रबुद्ध भारत तरुण मंडळाच्या मिरवणुकीची सुरुवात छत्रपती शिवाजी महाराज चौकातून करण्यात आली. भाजपचे सोलापूर लोकसभा उमेदवार आमदार राम सातपुते यांच्या हस्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आलं. याप्रसंगी आमदार यशवंत माने, PB ग्रुपचे प्रमुख मार्गदर्शक आनंद चंदनशिवे, भाजपचे शहर अध्यक्ष नरेंद्र काळे, माजी नगरसेवक गणेश पुजारी, राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर अध्यक्ष संतोष पवार, जुबेर बागवान, गौतम चंदनशिवे यांची प्रमुख उपस्थिती होती. दरम्यान यावेळी प्रतिक्रिया व्यक्त करताना आमदार राम सातपुते यांनी बाबासाहेबांच्या संविधानामुळंच ऊसतोड कामगाराचा मुलगा आमदार होऊ शकला असं सांगितलं.
आणि बाबासाहेबांच्या स्वप्नातील भारत घडवण्यासाठी या ठिकाणी आपण सगळ्यांनी काम करायचं आहे. या ठिकाणी संविधानाच्या मार्गाने या देशाचा विकास होऊ शकतो हे मोदीजींनी वेळोवेळी सांगितलं आहे. आणि भारतीय लोकशाहीचे या ठिकाणी खऱ्या अर्थानं लोकशाहीचा मार्ग दाखवणारे बाबासाहेब, आज बाबासाहेबांमुळेच माझ्यासारखा एका ऊसतोड कामगाराचा सामान्य दलित परिवारातील कार्यकर्ता खासदारकीचा उमेदवार होऊ शकतो हे बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानामुळेच मी बाबासाहेबांना खूप खूप अभिवादन करतो.
PB ग्रुपचे मार्गदर्शक आनंद चंदनशिवे यांनी मंडळाच्या वतीनं महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वतः अन्याय, अत्याचार, अंधश्रद्धा यांच्या विरोधात सर्व जाती धर्मांच्या नागरिकांचं संरक्षण देऊन संविधानाच्या नावकाठीमध्ये घेऊन जात असतानाचा देखावा सादर करण्यात आल्याचं सांगितलं.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे भव्य दिव्य मिरवणूक PB ग्रुपच्या वतीनं निघालेले आहे. तर या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेबांनी दिलेला मूळ मंत्र ते सर्व समाज बांधवांनी आचरणामध्ये आणणं महत्त्वाचं आहे, एवढंच या ठिकाणी सांगतो आणि सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीच्या शुभेच्छा देतो. एकावा आपला समोर संविधान आहे, संविधानाचं आहे, दोन्ही संविधानाची कन्सेप्ट आहे, देशाला संविधानाची गरज आहे, त्यासाठी संविधान या ठिकाणी महत्त्व देऊन बाबासाहेबांना एक वेगळ्या पद्धतीचं अभिवादन केलं.
यावेळी आमदार राम सातपुते यांच्यासोबत आमदार यशवंत माने आणि आनंद चंदनशिवे यांनी डीजेच्या तालावर ठेका धरला.